पुण्यातल्या येरवड्यातील भाईचा वाढदिवस साजरा करणं तरुणांना भोवलंय, कारण रस्ता अडवून आणि तलवारीनं केक कापणाऱ्या 5 जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात आणि त्यांची त्याच भागातून धिंडही काढली. त्याचं झालं असं की gokhale nagarमधल्या janwadi भागातला गुंड शुभम प्रदीप शिरकर हा सध्या येरवडा कारागृहात आहे. तो तुरुंगात असतानाही काही अल्पवयीन मुलं आणि त्याच्या साथीदारांनी नुकताच मध्यरात्री 12 वाजता जनवाडीतल्या रस्त्यावर अगदी रस्ता अडवून दुचाक्या उभ्या करून शिरकरचा वाढदिवस जंगी साजरा केला. त्यासाठी आणलेल्या केकवर येरवडा कारागृह आणि shubham girkar यांचं चित्रही लावण्यात आलं होतं. यावेळी आरोपींनी भर रस्त्यात तलवारीनं केक कापला, त्यानंतर तलवार उगारून दहशत माजवण्याचा प्रयत्नही केला. विशेष म्हणजे गुंड गिरकरच्या वाढदिवस सेलिब्रेशनाचा व्हिडिओ केला आणि तो सोशल मीडियावर व्हायरलही झाला. पुढे सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरणारा हा व्हिडिओ पोलिसांच्या हाती आला. त्यावेळी पोलिसांनी व्हिडिओत दिसणाऱ्या 5 जणांना बेड्या ठोकल्या. यात अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. पुढे पोलिसांनी या तरुणांनी जनवाडीत जिथे केक कापला, दहशत माजवण्याचा प्रयत्न केला, त्याच परिसरातून त्यांची धिंड काढली. विशेष म्हणजे गुंड shubham girkar याला मोक्काच्या गुन्ह्यात अटक झाली आहे आणि तो सध्या येरवडा कारागृहात आहे. त्यामुळे आता पुण्यातलं सध्याचं वातावरण पाहता गुंडगिरी, स्थानिक गुंडांची दहशत रोखण्याचं मोठं आव्हान पुणे पोलिसांसमोर आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.